नमस्कार मित्रांनो, PSI फॅक्टरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे ना आपण कंबाईन पूर्व परीक्षा 2024 आणि राज्यसेवा 2024च्या दृष्टीने जो टॉपिक बघणार आहोत ना की घटनात्मक व बिगर घटनात्मक संस्था, तर हा खूप जास्त महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण आहे ना याच्यावरही आता आयोगाचा कल थोडासा वाढलेला आहे प्रश्न विचारताना. तर मुद्दा कसा होतो माहिती आहे का इथं समजताना, तर आपल्याला आहे ना बऱ्यापैकी घटनात्मक संस्था किंवा बिगर घटनात्मक संस्था काय आहे हा मुद्दाच माहीत नसतो. आपल्याला जरी संस्था माहीत असतील, मग समजून घ्या आपल्याला महान्यायवादी माहीत असतील, महाधिवक्ता माहीत असेल, किंवा आयोगामध्ये बघायला गेलं तर निवडणूक आयोग माहीत असेल, राज्य लोकसेवा आयोग माहीत असेल, याच्यानंतर महिला आयोग माहीत असेल, त्याच्यानंतर SC ST commission माहीत असतो. पण त्याच्यात आपल्याला ओळखता येत नाही नेमका की याच्यात ST SC commission घटनात्मक आहे का बिगर घटनात्मक आहे. बऱ्याच वेळा ह्या टॉपिकला आपलं कन्फ्युजन होऊन जातं. म्हणून आहे ना आपल्याला आज या गोष्टीवर थोडासा फोकस करायचं आहे मित्रांनो. तर आपण आहे ना जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ना, म्हणजे जे महत्त्वाचे आयोग वगैरे आहेत ना ते इथे बघणार आहोत. बाकीचं आपण तर आपल्या लेक्चर ॲपमध्ये बघतोच आहे, लेक्चरमध्ये फुल. तर महत्त्वाच्या गोष्टी मी तुमच्यापुढे मांडतो ज्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येऊ शकतो. तर घटनात्मक व बिगर घटनात्मक संस्था म्हणजे काय हे बघूया पहिले. तर राज्यघटनेमध्ये कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ हे तीन काय असतात, मुख्य संस्था असतात. कोणकोणत्या? कायदेमंडळ कायदे करण्याचं काम, कार्यकारी मंडळ म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळ ते कायदे अंमलात आणण्याचं काम, आणि न्यायमंडळ म्हणजे न्यायव्यवस्था. या तीन संस्थांशिवाय इतर काही ज्या संस्था असतात, ज्या यंत्रणा असतात, मग समजून घ्या इलेक्शन कमिशन असते, देशाचं निवडणूक लढवून आणण्याचं काम करते. तर ह्या ज्या वेगळ्या संस्था निर्मितीची जी तरतूद आढळते ना त्यांना काय म्हणतात, घटनात्मक आयोग म्हणतात. म्हणजे ह्या मुख्य संस्था सोडून ज्या काही यंत्रणा किंवा संस्थांची तरतूद आढळते त्यांना म्हणतात घटनात्मक आयोग किंवा संस्था. तर घटनात्मक आयोगामध्ये काय काय येतं माहिती आहे का? महालेखापाल येतो. काय काय येतं? महालेखापाल येतो, महाधिवक्ता येतो, निवडणूक आयोग, केंद्रीय लोकसेवा आयोग, SC ST आयोग, वित्त आयोग. आणि बिगर घटनात्मकमध्ये बघायला गेले ना राष्ट्रीय मानवी आयोग, दक्षता आयोग, माहिती आयोग, IRDF, हरित न्यायाधिकरण, महिला आयोग आणि राष्ट्र अल्पसंख्याक आयोग आणि स्पर्धा आयोग. तर असे जवळपास आहे ना हे 15 ते 20 असे टॉपिक आहेत ज्याच्यावर आपण हे नुसतं घटनात्मक किंवा बिगर घटनात्मक सोडा तरी प्रश्न विचारण्यात येत असतो. पण ह्या दृष्टीने पण तो टॉपिक खूप जास्त महत्त्वाचा. आता आपण मागे आपल्या लेक्चरमध्ये बघितलं की महाधिवक्ता चॅप्टर आहे ना, याच्यावर दरवर्षी एक तरी प्रश्न असतो मित्रांनो. आणि त्याला सोबत जर तुम्हाला विचारण्यात आलं की एक मिनटं, त्याच्यासोबत तुम्हाला विचारण्यात आलं की महाधिवक्ता हे पद घटनात्मक आहे का बिगर घटनात्मक आहे, तर आपल्याला ते पण उत्तर देता आलं पाहिजे, तर ते घटनात्मक पद आहे, बरोबर. तर पुढे बघूया मित्रांनो. तर घटनात्मक संस्था आणि आयोगामध्ये बघायला गेलं ना की पहिला मुद्दा येतो तो वित्त आयोगाचा. काय तर वित्त आयोगामध्ये काय असतं माहिती आहे का, संघ राज्य पद्धतीमध्ये आहेत ना, घटक राज्यात वित्तीय समतोल राखण्यासाठी काहीतरी व्यवस्था करावी लागते. आता वित्तीय समतोल म्हणजे कसं, तर एखादा राज्यातील एखादी ग्रामपंचायत घ्या, ग्रामपंचायतीचा जो विकास करायचा असेल ना की तो फक्त त्या ग्रामपंचायतीच्या हद्दीतून जो कर गोळा केला जातो तेवढ्यावर होणारा नसतो मित्रांनो. का? कारण जर एखाद्या घराची घरपट्टी जर 500 रुपये असेल आणि नळपट्टी 500 रुपये असेल आणि त्या गावात राहणारे जर कुटुंब 100 असतील तर 100मधून 500 गोळा केल्यानंतर जवळपास 50,000 रुपये ते तिथून गोळा होऊ शकतो तो कर, जास्तीत जास्त 1 लाख रुपये. तर तो तिकडला कर आहे ना तो तिकडचे वीज बिल वगैरे ह्या गोष्टीमध्ये सगळा सामावला जाईल. जसं मग ते लाईटाची व्यवस्था केलेली असते पूर्ण गावामध्ये खांबांवर, किंवा पाणी पुरवठा असतो त्या पाणी पुरवठ्याचं वीज बिल वगैरे याच्यातच तो सगळा खर्च निघून जाऊ शकतो. मग बाकीचं गावाचा विकास झाला, सुशोभीकरण झालं, रस्ते बांधणी झाली, स्वच्छता वगैरे झाला किंवा स्वच्छता वगैरे झाला किंवा वृक्ष लागवड वगैरे झालं, ह्या गोष्टी कुठून करतात तर ते करत असतात मित्रांनो वित्त आयोगामधून. कारण वित्त आयोग आपण आता जिथे खूप ठिकाणी गावामध्ये बाग टाकले असतात बघायला तर तिथे लिहिलेलं असतं बघा, 15व्या वित्त आयोगातून भेट, 16व्या वित्त आयोगातून भेट. तर मग ही मुळात जी जो पैसा येत असतो ना प्रत्येक ग्रामपंचायत, नंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद, तर हा कुठून येत असतो, हा वित्त आयोगातून. आणि तोच आयोगातला पैसा आहेत ना मित्रांनो, खालच्या सगळ्या जे वित्तीय समतोल असतो ना ते ह्या वित्त आयोगामुळे त्या म्हणजे तो समतोल राखत असतात, म्हणून हा पैसा खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर याची भारतात व्यवस्था आहे ना संविधानाच्या कलम 280 नुसार करण्यात आलेली आहे. कोणती? कलम 280 नुसार वित्त आयोगाच्या रूपाने केली. तर सामान्यतः दर 5 वर्षांनी वित्त आयोगाची नेमणूक होत असते, म्हणजे नेमला जात असतो वित्त आयोग की ते दर 5 वर्षांनी. आणि राष्ट्रपतींना जर वाटलं ना तर 5 वर्षाच्या ज्या कालावधीपूर्वीही ते वित्त आयोग नवीन निर्माण करू शकतात. म्हणजे समजून घ्या एखाद्या आयोगाचा अध्यक्ष वगैरे किंवा तिथले ते अध्यक्ष वगैरे घ्या, किंवा काही गोष्टींमध्ये जर फूट वगैरे निर्माण होत असेल किंवा वित्त आयोगातल्या काही भ्रष्ट गोष्टींमुळे जर राष्ट्रपतींना वाटलं ना तर तो आयोग तिथे थांबवू शकतात. किंवा मंत्रिमंडळ वगैरे बी बऱ्याच वेळा गोष्टी बरखास्त वगैरे झाल्यावर पण हा आयोग थांबत असतो. तर 2021च्या मुख्य परीक्षेला आहे ना राज्यसेवेचा, तर वित्त आयोगावर एक प्रश्न विचारण्यात आलेला होता, तो आपण आपल्या परिपूर्ण लेक्चरमध्ये बघणार आहोत मित्रांनो ॲपमध्ये.
तर दुसरं पद आहे ते नियंत्रण व महालेखापाल म्हणजे कॅग. कॅग म्हणजे काय असतं की ऑडिटर जनरल असतो. ऑडिटर जनरल म्हणजे हा वित्तीय अधिकारी असतो आणि जवळपास वित्तीय कामकाज कोण बघत असतो तर नियंत्रण व महालेखापाल बघत असतो. तर ते पद आहे ना कलम 148नुसार आहे, राज्यघटनेच्या कलम 148नुसार नियंत्रण व महालेखापालचं पद आहे मित्रांनो. कोणतं? कॅगचं, बरोबर. तर हा केंद्रीय पातळीवरील एक महालेखापाल असेल अशी तरतूद आहे. नियंत्रण व महालेखापाल केंद्र आणि राज्य पातळी आहेत ना, काय केंद्र आणि राज्य पातळीवरील समग्र वित्तीय व्यवस्थेचा प्रमुख असून सार्वजनिक निधीचा रक्षण करत आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे ना, केंद्र आणि राज्यातील जी पातळी असते ना वित्तीय, तर त्यामधील व्यवस्थेचा तो प्रमुख आहे मित्रांनो, समजलं. तर वित्तीय प्रशासनात घटनात्मक व कायदेशीर व्यवहाराचे हमी देण्याचं कामही त्याचं असतं प्रमुख. कोणतं? घटनात्मक व कायदेशीर व्यवहाराचे हमी देणं. तर महालेखापालाची नेमणूक राष्ट्रपतीमार्फत होते आणि त्यांचा पदाचा कार्यकाल 6 वर्षे ते 65 वर्षापर्यंत असू शकतो. म्हणजे 6 वर्षे कार्यकाल असतो किंवा वयाचा 65 वर्षापर्यंत ते असू शकतं, जेव्हा त्यांना रिटायर करता येऊ शकतं. तिसरं आहे मित्रांनो भारताचा महान्यायवादी म्हणजे कोण असतं? अटॉर्नी जनरल. हा कोण म्हणजे हे कोण असतात तर हे देशाचे सर्वोच्च कायदा अधिकारी असतात. काय असतात? देशाचे सर्वोच्च कायदा अधिकारी. आणि राज्याचं बघायला गेलं तर कलम 165नुसार कोण असतात? महाधिवक्ता असतात. ओके. तर घटनेच्या कलम 76नुसार, आता याच्यावर प्रश्न कसा विचारला जाईल हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर घटनेच्या कलम 76नुसार हे पद निर्माण करण्यात आलेले आहे. देशाचा सर्वोच्च कायदा अधिकारी म्हणून हे पद कार्यभार सांभाळत असते. राष्ट्रपतीद्वारा यांची नेमणूक होते. सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून जी पात्रता असेल अशा व्यक्तीला या पदासाठी, म्हणजे अशा व्यक्ती हे पद धारण करू शकतो. म्हणजे जी व्यक्ती न्यायाधीशची पात्रता धारण करत असेल त्यांना या पदासाठी आवश्यक मानलं जातं. त्यांच्या पदाचा कार्यकाळ निश्चित केलेला नाही आहे. आता जर तुम्हाला परीक्षेमध्ये आलं ना की महान्यायवादींचा पदाचा कालावधी किती आहे, तर आपल्याला इथं सांगता आलं पाहिजे मित्रांनो की त्यांच्या पदाचा कार्यकाळ निश्चित नाही आहे. राष्ट्रपतींच्या मर्जी असेपर्यंत ते पदभार सांभाळत असतात. आणि त्यांचं काम काय असतं माहिती आहे का? शासन यंत्रणेस कायदेशीर सल्ला देण्याचं कार्य ते पार पाडत असतं. तर मग तुम्हाला महान्याय आता समजून घ्या, महाधिवक्तांवर जर दरवर्षी प्रश्न असतो, कदाचित महान्यायवादीवर जर प्रश्न आला ना तर महान्यायवादी हे पद नेमकं कसं आहे, तर तुम्हाला खाली 4 पॉईंट दिले असतील, ते जे मल्टी पॉईंट म्हणतात, मग त्याच्यात आपल्याला सिलेक्ट करायचं असेल बरोबर किंवा चूक किंवा या चारींपैकी कोणता पर्याय बरोबर आहे, तर तुम्हाला 4 पर्याय असे बी येऊ शकतात की घटनेच्या कलम 76 अन्वये महान्यायवादींचं पद निर्माण करण्यात आले आहे. देशातील सर्वोच्च कायदा अधिकारी म्हणून हे आहेत, त्यांची नेमणूक राष्ट्रपतीद्वारा होते. तर इथं तुम्हाला समजून घ्या, तर इथं दिलं की सर्वोच्च आपले हे जे असतात काय म्हणतात चीफ जस्टिसनुसार यांची नेमणूक होते. तर इथं तुम्हाला इथं थोडंसं आयोग फिरू शकतं, तर समजून घ्या इथं चीफ जस्टिस आलं तर हे चूक असू शकतं, कारण त्यांची नेमणूक राष्ट्रपतीद्वारा होते. तर त्यांच्या पात्रता कोण असतं की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश जे पात्र म्हणजे जे पद धारण करू शकतात ही पात्रता त्यांची आवश्यक असते आणि त्यांच्या पदाचा कार्यकाळ हा निश्चित नसतो मित्रांनो. समजलं? पुढे बघूया की राष्ट्रीय अनुसूचित आणि जाती जमाती आयोग कोणता, SC ST जो आयोग आहे ना हा पण घटनात्मक आयोग आहे मित्रांनो. तर अनुसूचित याच्यावरती जास्त प्रश्न आलेला नाही आहे, पण तुम्ही जर विचार केला ना तर कंबाईनवर पण कदाचित याच्यावर फोकस येऊ शकतो. तर अनुसूचित जाती व जमातींचा मागासलेपणा घालवण्यासाठी व त्यांना विशेष संधी देऊन मुख्य प्रवाहात आणण्याकरता काही विशेष घटनात्मक तरतुदी करण्यात आलेल्या होत्या. आता बघायला गेलं ना अनुसूचित जाती जमाती कशा होत्या की बॅकवर्ड होत्या, यांना शिक्षणाचं थोडंसं जास्त महत्त्व नव्हतं किंवा पैशाअभावी किंवा दारिद्र्याअभावी आहेत ना ही लोकं जास्त शिक्षणाकडे वळत नव्हती. मग त्यांना मुख्य प्रवाहात आणायचं होतं, मग शिक्षणाचं म्हणा रोजगाराचं म्हणा, म्हणून त्यांच्यासाठी काही घटनात्मक तरतुदी करून हा जो आयोग तयार करण्यात आला. मग 2003 साली 89व्या घटना दुरुस्तीने राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोग निर्माण करण्यात आला. तर या आयोगाचं दोन स्वतंत्र आयोगामध्ये विभाजन झालेलं आहे. कोणकोणतं आहे तर कलम 308, आता हे पण प्रश्न येऊ शकतो बरं का मित्रांनो तुम्हाला. तर जाती जमाती आयोगाचे दोन स्वतंत्र आयोगामध्ये कसं कोणकोणत्या आयोगात विभाजन झालं आहे तर कलम 338 नुसार राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, तर कलम 338 नुसारच राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग पण, म्हणजे एकाच कलमानुसार दोन आहे, कदाचित इथं AB पण असू शकतं, याच्यावर थोडंसं मी बघितलेलं नाही आहे. तर एक मिनटं मित्र बघून घेतो तुला. तर हा आयोग ना खूप जास्त महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण जर अनुसूचित जाती जमाती बघायला गेलं ना तर दरवर्षी याच्यावरही प्रश्न विचारण्यात येत असतो. तर हा जो आयोग आहे ना मित्रांनो, तर याचं कसं माहिती आहे का, 2003मध्ये आयोगाचं विभाजन झालेलं आहे. मुळात या आयोगाची, हा आयोग आहे ना तर हा 1978ला याची निर्मिती झालेली होती की एक बहुसदस्यीय बिगर घटनात्मक आयोग होता. कोणता हा? एक बहुसदस्यीय घटनात्मक आयोग होता. तर त्याचं आहे ना की त्याला परत उच्चतर घटनात्मक आयोग म्हणून पण हे एक दर्जा देण्यात आला होता. तो केव्हा होता की 65वी घटना दुरुस्ती 1988नुसार होते. आणि 2003 साली आहे ना 89व्या घटना दुरुस्तीनुसार आहे ना की हा जो एक बिगर घटनात्मक आयोग होता ना, हा एक सदस्य, तर याचं दोन क्षेत्रात विभाजन झालं दोन आयोगामध्ये. तर कलम 338नुसार हा राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग आहे आणि कलम 338A नुसार राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग, असे दोन मुख्यतः आयोग करण्यात आलेले होते मित्रांनो. ओके, तर मग त्याची रचना आपल्याला माहीत आहे की त्याच्यामध्ये एक अध्यक्ष, एक उपाध्यक्ष आणि 3 सदस्य असं 5 सदस्य आता आयोग करण्यात आलेला आहे. आणि त्यांची जे अध्यक्ष वगैरे असताना त्याची नेमणूक कोण करतं? राष्ट्रपती करत असतो. मग त्यांचा कार्यकाल पण राष्ट्रपतीच ठरवतं आणि त्यांचा वार्षिक अहवाल पण कोण ठरवत होतं? राष्ट्रपतीच ठरवत असतो मित्रांनो. तर पुढे बघूया आपण निवडणूक आयोग. आता इलेक्शन कमिशनविषयी तर आपल्याला सगळ्यांना बऱ्यापैकी माहीतच आहे. तर निवडणूक आयोगमध्ये काय आहे ना, घटनाकर्त्यांनी निवडणूक यंत्रणेचे लोकशाहीतील महत्त्व मध्यस्थानी ठेवून कलम 324 नुसार, बरोबर आहे, भाग 15 कलम 324 नुसार निवडणूक आयोगाची तरतूद करण्यात आलेली. कोणतं? तर कलम 324 नुसार निवडणूक आयोगाची नेमणूक करण्यात आलेली मित्रांनो. तर मग त्यांचं काम काय असतं? संसदेच्या तसेच राज्यांच्या व विधिमंडळाच्या निवडणुकांसाठी मतदारांच्या याद्या तयार करणे, निवडणुकांचे त्याचप्रमाणे राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्या पदाचे संचलन करणे, निवडणुकांच्या कामावर देखरेख, मार्गदर्शन व नियंत्रण हे अधिकार कोणाकडे असतात? निवडणूक आयोगाकडे असतात. आणि निवडणूक आयोगात आहे ना मुख्य निर्वाचन आयुक्त आणि त्याखेरीज राष्ट्रपतीच वाटेल तर आणखी आयुक्त पण ते त्याच्यामध्ये ॲड करत असतात. म्हणजे समजून घ्या, एक मुख्य निवडणूक आयुक्त असतं, त्यांना सोबतीला 2 निवडणूक आयुक्त पण असतात आणि अजून राष्ट्रपतींना वाटले ना तर काही आपलं आयुक्त वाढत असतात मित्रांनो. तर निवडणूक आयोगाविषयी आहे ना आपण स्वतंत्र आपलं लेक्चर घेतले, यूट्यूबला पण आहे, आपण आपल्या ॲपमध्ये पण बघू शकता. तर बिगर घटनात्मक आणि वैधानिक आयोगमध्ये जर बघायचं झालं ना मित्रांनो, तर त्याच्यामध्ये काय काय येतं माहिती आहे का? राष्ट्रीय मानवी हक्क आयोग. आता राष्ट्रीय मानवी हक्क आयोग काय माहिती आहे का? तर ही संसदीय कायद्याद्वारे निर्माण झालेली संस्था असून मानवी हक्कांच्या संवर्धनात महत्त्वाची भूमिका बजावते. म्हणजे ही घटनात्मक नसून ही संसदीय कायद्याद्वारे निर्माण झालेली संस्था आहे जी मानवी हक्कांच्या संवर्धनात महत्त्वाची भूमिका बजावते. म्हणजे जसं आपण म्हणतो ना की ते ह्युमन राईट्सच्या ज्या कमिट्या वगैरे असतात, जो आयोग असतो, तर हा तो आयोग आहे. तर मानवी हक्क संरक्षण कायदा 1993 द्वारा हा आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. तर आपल्याला हा पण प्रश्न येऊ शकतो की कोणत्या कायद्याद्वारे आपण मानवी हक्क आयोग स्थापन केला आहे? तर मानव हक्क संरक्षण कायदा 1993 द्वारा.
तर नागरिकांच्या जीवित, स्वातंत्र्य आणि समता प्रतिष्ठापूर्व जीवन जगण्याच्या मानवी हक्काचे योग्य रीतीने संरक्षण केले जाते. म्हणजे ज्या मानवी हक्कांच्या ज्या प्रमुख गरजा आहेत ना, म्हणजे गोष्टी आहेत ना, की नागरिकांचं जीवित संरक्षण, स्वातंत्र्य, समता आणि प्रतिष्ठापूर्ण त्यांना जीवन जगू देण्यासाठी आहे ना, की त्यांचे जे हक्क असताना त्यांचं संरक्षण करण्याचं काम कोण करतं? मानव हक्क संरक्षण आयोग करत असतं. तर मग याच्यावरच लक्ष ठेवण्याचं काम आहे ना हा आयोग करत असतो मित्रांनो. ओके, माहिती आयोग. आता माहिती आयोगावर तर बऱ्यापैकी प्रश्न येत असतो 2005 नुसारचा आपला माहिती आयोग. तर राजपत्रातील प्रसिद्धीद्वारे केंद्र सरकारने माहिती आयोगाची स्थापना केलेली. ओके, या आयोगामध्ये एक मुख्य माहिती आयुक्त आणि कमाल 10 माहिती आयुक्त असतात. माहिती आयुक्ताचं काय असतं, माहिती अधिकार जसं आपण टाकत असतो ना, की ती जे काम असताना ही सगळी माहिती आयोगाद्वारे येत असतं मित्रांनो. तर मग एक मुख्य माहिती आयुक्त आणि कमाल 10 माहिती आयुक्त असे जवळपास 11 आयुक्त या माहिती आयोगामध्ये येत असतात. तर याचं कामकाज आहे ना, तर यांच्या सर्वांची जी नियुक्ती वगैरे आहे ना, हे कोणाद्वारे केली जाते? राष्ट्रपतींद्वारे करण्यात येत असतं मित्रांनो. आणि 2022-20च्या मुख्य परीक्षेमध्ये आहे ना की या आयोगावर प्रश्न विचारण्यात गेलेला आहे. तर राष्ट्रीय महिला आयोग हा पण खूप जास्त महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. तर राष्ट्रीय महिला आयोग कायदा 1989 आपलं सॉरी 90 अन्वये 1992मध्ये या आयोगाची निर्मिती करण्यात आली. कोणत्या? राष्ट्रीय महिला आयोग कायदा 1990 अन्वये 1992मध्ये या आयोगाची निर्मिती करण्यात आली. महिलांसाठी पुरवण्यात आलेल्या घटनात्मक व कायदेशीर तरतुदींचे पुनरावलोकन करण्यासाठी हा आयोग स्थापन करण्यात आले. काय तर महिलांसाठी जे घटनात्मक व कायदेशीर तरतुदींचं पुनरावलोकन करायचं असतं ना, तर यासाठी हा आयोग स्थापन करण्यात आला आहे. तर 2020च्या परीक्षेत महिला सक्षमीकरण, लिंगभावात्मक न्याय अनुषंगाने महिला आयोगावर प्रश्न विचारण्यात आलेले मित्रांनो 2022 आपलं 20च्या परीक्षेत. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, आपण राष्ट्रीय महिला आयोगाचं पण संपूर्ण लेक्चर आपल्या ॲपमध्ये घेतलं आहे. बाकी प्रत्येक आयोग वेगवेगळा आपण एक्सप्लेन केलेलं आहे. हे फक्त जस्ट शॉर्ट फॉर्ममध्ये होतं की बिगर घटनात्मक. आता महिला आयोग जर विचारलं तर हा बिगर घटनात्मक आहे आणि पुढे मग तिकडलं विचारणार तर इलेक्शन कमिशन हा घटनात्मक आयोग आहे. म्हणजे यांची तरतूद आहे ना घटनेच्या बाह्य केलेली, समजून घ्या संसदेने काही कायद्यांद्वारे या आयोग निर्माण केलेले आहे. तर बिगर घटनात्मक संस्था व यांची तयारी करायला तुम्हाला खूप जास्त महत्त्वाचे, कारण 1 ते 2 प्रश्न मुख्य आणि पूर्वपरीक्षेच्या दृष्टीने येत असतात मित्रांनो. तर लेक्चर कसं वाटलं हे तुम्ही कमेंट करून कळवू शकता मित्रांनो. ओके, धन्यवाद.